नगर तालुक्यातील सारोळा कासार विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी विजय धामणे यांची तर व्हाईस चेअरमनपदी गोरख साळवे यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीनंतर दोघांचाही ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. नगर तालुक्यातील सारोळा कासार सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी विजय देवराव धामणे तर व्हाईस चेअरमनपदी गोरखदादा साळवे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सारोळा कासार सोसायटीत नगरपंचायत समितीतील भाजपाचे गटनेते रवींद्र कडूस गटाची सत्ता आहे. नूतन पदाधिकारी निवडीसाठी मावळते चेअरमन अरुण कडूस यांच्या अध्यक्षतेखाली आणि तालुका उपनिबंधक कार्यालयातील कार्यालय अधीक्षक एस यू बनसोडे यांच्या उपस्थितीत शुक्रवारी संचालक मंडळाची बैठक झाली. यात चेअरमनपदी धामणे तर व्हाईस चेअरमनपदी साळवे यांची बिनविरोध निवड झाली.
आमचे सध्याचे सरपंच आरती कडूस यांच्या नेतृत्वाखाली सोसायटीचा कारभार एकदम चांगला करू, पारदर्शक करू आणि मोठं भव्य असं ना सोसायटीचं दुकान आम्ही चालू करणार आहे लवकर आठवड्यातच.
उप वाय व्हाईस हे चेअरमन झालो आणि काही आमच्या हाताने गावचे कामं घडते ते आम्ही पूर्ण आमच्या वेळ देऊन आम्ही तेवढे कामं करणार.
यावेळी सोसायटीचे संचालक रवींद्र कडूस, ज्येष्ठ संचालक दादाभाऊ पाटील, बापूराव धामणे, दत्ता लिंभोरे, संजय रावसाहेब काळे, वसंत काळे आदी उपस्थित होते. या निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष करण्यात आला. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा गावातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
गेल्या दोन हजार बारापासून ग्रामपंचायतचा कारभार आम्ही सगळेजण मिळून ग्रामसुधार पॅनलच्या माध्यमातून करत आहोत. पाच वर्ष तीन वर्ष ज्यावेळेस ग्रामपंचायतचा कारभार आम्ही चांगल्या पद्धतीने केला, लोकांनी सोसायटी विविध कार्यकारी सेवा संस्था जी शेतकऱ्यांशी जी निगडीत असते, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तर मार्ग निघत असतात, त्यांना मदत करण्याचं काम सोसायटीच्या माध्यमातून करा करावं लागतं. अशी संस्था ही बहुमताने ग्रामस्थांनी स गावातली शेतकरी सदस्यांनी आम्हाला सोसायटीचा कारभार पाहण्याची संधी दिली. गेल्या तीन वर्षापासून सोसायटी विविध कार्यकारी सेवा सोसायटी सारोळा कासारचा कारभार ग्रामसुधार पॅनलच्या माध्यमातून आम्ही चांगल्या रीतीने करत आहोत. आता ही राहिलेली दोन वर्ष आत्ता नुकतीच विजय धामणे, विजय देवराम धामणे आणि गोरखदादा साळवे यांची चेअरमन आणि व्हाईस चेअरमनपदी निवड झालेली आहे. दोघांनाही या ग्रामसुधार पॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि एक आश्वासन ग्रामस्थांना देतोय की पाच वर्ष ग्रामपंचायतचा कारभार चांगला केला, परत तुम्ही पाच वर्ष ग्रामपंचायतला संधी ग्रामसुधार पॅनलला दिलेली आहे आणि चांगल्या कामाच्या पाठीमागं आपण सदैव आहात. तुम्ही दिलेला टाकलेला विश्वास सार्थ ठरवण्याचं काम आम्ही सगळेजण प्रामाणिकपणे करतच आहोत आणि इथून पुढे भविष्यातही करणार आहोत. सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न सर्वसामान्यांना ग्राहक भांडार असेल, सोने तारण योजना असेल, ते आम्ही या ठिकाणी सुविधा सगळ्या उपलब्ध करून देणार आहोत. महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या ज्या सोसायटींचं नाव नावलौकिक झालेलं आहे, विविध डिपार्टमेंटल स्टोअर त्यांनी चालू केलेले आहे, सोसायटीचं उत्पन्न वाढलेलं आहे, सदस्यांना चांगल्या पद्धतीने फायदा सोसायटीच्या माध्यमातून देण्याचा, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच आम्ही सगळेजण मिळून करणार आहोत.
आणि मी या सारोळा कासार कार्यकारी सोसायटी सहकारीच्या सोसायटीच्या चेअरमनपदी आपले अं, गावातील विजय देवराम धामणे आणि अं, त्यांच्याबरोबरचे सहकारी अ, व्हाईस चेअरमन गोरखदादा साळवे यांची या पदासाठी निवड झाली. त्याबद्दल मी ग्रामपंचायतच्या वतीने आणि सारोळा कासारच्या ग्रामस्थांच्या वतीने अ, त्यांचे खूप खूप अभि अभिनंदन करते आणि असंच शुभेच्छा देते.
यावेळी सरपंच आरती कडूस, उपसरपंच दत्तात्रय कडूस, ग्रामपंचायत सदस्य जयप्रकाश पाटील, शिलाताई कडूस, सुमन काळे, मनीषा कडूस, पोपटराव कडूस, संजय पाटील, मुस्ताक शेख, सतीश कडूस, राजू कडूस, बाळासाहेब धामणे, शिवाजी लिंभोरे, अशोक कडूस, बाळू कडूस, संजय धामणे, राजू महांडुळे, गंगा धामोरे, बबन शिर्के, अप्पा धामणे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.